मौदा पोलिसांची बावीस गोवंश जनावरांची सुटका ऐकून चोवीस लक्ष सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. मौदा नागपूर जिल्ह्यातील भंडारा रोड लगत असलेल्या मौदा तालुक्यातील भंडारा रोड कडेला असलेल्या मोहाडी बोरगाव शिवारात मौदा पोलिसांनी आज सायंकाळी बावीस गोवंश जनावरे कत्तलीसाठी जात असलेल्या ट्रक क्रमांक एम एच चाळीस वाय तेहतीस ब्याऐंशी अतिशय निर्दयतेने मोहाडी येथून जनावरे कोंबून नागपूरच्या दिशेने जात असताना गुप्त माहिती मिळाल्याबरोबर पोलीस मौदा पोलीस निरीक्षक सतीश सिंग राजपूतसह डीबी पथकांनी मोहाडी पुलाजवळ सापळा रचत धाड घातली. ट्रकमध्ये बावीस गोवंश जनावरे आढळल्याने त्वरित पोलिसांनी कारवाई केली. यातील तीन आरोपी ट्रकमधून पळ काढत असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग करून आरोपी मोहम्मद शहजाब, मोहम्मद नवाब, साहिर मोविन कुरेशी, अविनाश शिवपाल ढोके यांना अटक केली आहे. ताब्यात घेतले असून कारवाईसाठी मौदा पोलिसांनी ट्रक, वीस लक्ष गोवंश जनावरे, चार लक्ष चाळीस हजाराचा मोबाईल फोन असा एकूण चोवीस लक्ष सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यातील गोवंश जनावरांची सुटका करून गोवंश शाळेत रवाना केले. पुढील तपास मौदा पोलीस करत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.